सर्वांना माझा नमस्कार. इयत्ता सातवीच्या भूगोल या विषयामध्ये कृषी हा पाठ आलेला आहे आणि कृषी या पाठामध्ये शेळीपालन ही संकल्पना आली आहे. तर शेळीपालन ही संकल्पना विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष लक्षात यावी यासाठी आज आपण कासार बाबा आणि आजी यांची छोटीशी मुलाखत घेणार आहोत आणि शेळीपालन हा व्यवसाय प्रत्यक्ष बघणार आहोत. आजी, तुमचं नाव सांगा.
सुलाबाई.
सुलाबाई. आणि बाबा, तुमचं सांगा.
शेषराव.
बरं, शेषराव कासार, सुलाबाई कासार. तर तुम्ही किती वर्षापासून करता बाबा आता शेळीपालन हा व्यवसाय?
पंधरा वीस वर्ष झाले.
पंधरा वीस वर्ष झाले.
हा.
बरं, आजी सध्या किती शेळ्या आहेत?
आता सध्या आठ शेळ्या, पिले
बरं,
सहा पिले.
सहा.
सहा पिल्ले. बरं बरं बरं. आणि अं, बाबा याला चारायला किती वाजता नेता मग सकाळी?
दहाला
सकाळी दहा ते अकरा.
दहा अकरा वाजता नेता आणि वापस सहा वाजता.
सहा.
आणि अं, कुठं न्यावं लागतं त्याला चरायला?
चरायला आपले
लांब
बरडाचे लांब लांब जावं लागतं.
जंगलामध्ये लांब लांब दार दूर.
बरं, तर अं, वर्षाला आजी किती उत्पन्न होतं असं बरं आहे का अंदाजे?
हा.
होते तीस चाळीस.
तीस चाळीस हजार रुपये उत्पन्न होतं.
हो.
जसं सगळ्या तसं.
लय मोठ्या शेळ्या असल्या तर लय मोठं उत्पन्न होतं.
बरं बरं बरं. पण कष्ट खूप करावं लागतात,
हां.
मग
कष्ट हे.
म्हणजे दक्ष दक्ष राहावं लागतं, लक्ष द्या.
भाकर नाही भेटत खायला.
काटे पहा ना.
अरे का एवढे कष्ट करावं लागते.
कुठं?
त्याच्यातून आपल्याला काय काय उत्पन्न होतं? एक तर आपण पिल्ले विकतो आणि दुसरं दूधसुद्धा मिळत असेल ना?
हा.
दूध कशाचं? ह्या दिवसाला दूधच नाही भेटत, पिल्यालाच नाही भेटत.
बरं, फक्त पिल्लेच, फक्त पिल्लेच उत्पन्नाचं
पिल्ल्याची दूध नाही.
हा.
साधन आहे.
हम्म.
बरं, बघा विद्यार्थी मित्रांनो, बाबा अतिशय कष्ट करून, आजी आणि बाबा अतिशय कष्ट करून त्यांचं घर चालवतात आणि घर चालवण्यासाठी त्यांनी कोणता व्यवसाय निवडलेला आहे? शेळीपालन. पण प्रचंड मेहनत करून आपलं घर त्यांना चालवावं लागतं, उदरनिर्वाह चालवावा लागतो. या ठिकाणी आपण बघत आहोत,
पहा कसे काटे दररोज काढावं काटे.
हे बघा. तर या ठिकाणी कासार आजी आणि बाबा दोघांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्यामुळं गुरुकुलातील सर्व विद्यार्थ्यांना शेळीपालन ही संकल्पना कळालेली आहे. धन्यवाद.